मराठा विद्याप्रसारक सनराईज स्कूलमध्ये हिंदी दिवस सोमवार दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारताची राष्ट्रभाषा असलेल्या हिंदी भाषेला राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक मानले जाते. हिंदी ही जगातील सर्वाधिक बोलली जाणाऱ्या भाषांपैकी एक असून तिचे सांस्कृतिक व शैक्षणिक महत्त्व फार मोठे आहे. अभिमान व प्रेम जागृत करण्यासाठी तसेच हिंदी भाषा ही केवळ संवादाचे साधन नसून भारतीय संस्कृतीचा आत्मा आहे आणि म्हणूनच हिंदी दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सनराईज शाळेचे प्राचार्य श्री ज्ञानेश्वर ढिकले सरांच्या हस्ते सरस्वती पूजन करून मंगलमय वातावरणात कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. हिंदी विषयाच्या ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती गीता गवांदे यांच्या हस्ते आदरणीय प्राचार्य सरांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. इयत्ता नववीची विद्यार्थिनी रिया मोरे हिने हिंदी दिवसाचे महत्त्व आपल्या भाषणातून व्यक्त केले. तसेच इयत्ता पहिली ते तिसरीच्या विद्यार्थ्यांनी अक्षरांमधील भांडण हे हिंदी बालगीत सादर केले. त्यांच्या निरागस अभिनय व सुरेल गाण्याला सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांनी भरभरून दाद दिली. इयत्ता आठवी आणि नववीच्या विद्यार्थिनींनी मोबाईलचा अतिवापर केल्याने जीवनात येणाऱ्या समस्यांवर आधारित हिंदी नाटिका सादर करून विद्यार्थ्यांना पुस्तकाचे महत्त्व समजावून सांगितले. इयत्ता सहावी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांनी हिंदी कवी, कवयित्री, लेखक, लेखिका तुलसीदास, संत मीराबाई, संत कबीर, हरिवंशराय बच्चन, महादेवी वर्मा, प्रेमचंद, जयशंकर प्रसाद, सरोजिनी नायडू, अमृता प्रीतम या कवी, कवयित्री, लेखक, लेखिका यांचा जीवन परिचय आणि वेशभूषा रसाळ शाहू, आराध्या काळे, समर्थ जमदाडे, आयुष वक्ते, प्रियांशू भालेराव, नकुल पाचोरकर, राजवर्धन पाटील, ईश्वरी बरकले, आरोही आल्पे या विद्यार्थ्यांनी यांचा जीवन परिचय, त्यांची वेशभूषा सादर करून त्यांचे काव्य विद्यार्थ्यांसमोर सादर केले. इयत्ता चौथी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या लयबद्ध नृत्यातून हिंदी भाषेचे सौंदर्य व तिच्या ऐक्यदायी शक्तीचे व गोडव्याचे दर्शन घडवले. प्री प्रायमरीच्या लहानग्या विद्यार्थ्यांनी स्वर व्यंजनावर आधारित गीत सादर करून हिंदी दिनाचा उत्साह अधिक रंगतदार केला. विद्यार्थ्यांनी अनेकता में एकता या समूहगीताच्या सादरीकरणातून हिंदी दिनाचे खरे सांस्कृतिक आणि राष्ट्रीय महत्त्व अधोरेखित केले.
प्राचार्यांनी आपल्या भाषणातून हिंदी दिनाचे महत्त्व पटवून देत विद्यार्थ्यांना हिंदी भाषेचा अभिमान बाळगण्याचे आवाहन केले. आजच्या या हिंदी दिनाच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रिया मोरे, साई पुरकर, अदिती गायकवाड, मानसी जाधव, श्रुती आहेर या विद्यार्थिनींनी केले, तर आभार प्रदर्शन अर्पिता कोठुळे हिने केले. हिंदी विषयाच्या शिक्षिका गीता गवांदे, सरला दळवी, मृणाल वैद्य, वर्षा बनकर, आशा मोरे, प्रांजल संधान या शिक्षकांनी परिश्रमपूर्वक व उत्साहाने कार्यक्रमाचे नियोजन करून तो यशस्वीपणे पार पाडला. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवार, चांदवड.